नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:34 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज बनती कांद्याची पात. तर Shivam Anvi बसले इथे आणि इकडे चालू आहे डेव अँड ॲवा. तर हे गुगल प्ले स्टोअरवर याचं ॲप पण आहे, ॲप डाउनलोड करून तुम्ही हे कार्टून बघू शकता. तर ॲप पण भेटते गुगल प्ले स्टोअरवर. काय चालू आहे अन्वी, अभ्यास काय करते? ड्रॉइंग ड्रॉइंग, हां कार्टून देख रहा है. कौन सा कार्टून देख रहा है? डेव एवा. तर मित्रांनो आज मंडे आहे, तर Zomatoने आज काहीच ऑफर दिली नाही. तर Zomatoने अजून जो इन्सेंटिव्ह तो कमी केला आहे, आता 179वर आणला आहे. 179 रुपये देऊ राहिले, 19 ऑर्डर आणि 7 गिग. तर लंच स्नॅक डिनर ऑफर ही, म्हणजे दुपारी 12 ते रात्रीच्या 12पर्यंत कोणते पण 7 गिग भरवायचे, त्याच्यामध्ये 19 ऑर्डर कंप्लीट करायचे आहे. तर काल माझे ना 20 ऑर्डरचं टार्गेट होतं, काल 20 ऑर्डर पूर्ण नाही झाले. तर शेवटी मला ना 11पर्यंत थांब, म्हणजे 12 वाजले मला घरी यायला, एवढा टाईम झाला होता. तर खूप वेळ झाला होता काल. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पूर्ण हप्त्याची किती म्हणजे माझी Earning झाली ते आणि काल किती Earning झाली ती. तर मित्रांनो Zomato application open करतो आहे. तर खूपच इन्सेंटिव्ह कमी केला आहे, मला या Zomatoचं काही कळत नाही. तर असं इन्सेंटिव्ह देऊ राहिले ना तर परवडून नाही राहिलं. तर आज सोमवार आहे, बघू शकता 281चा इन्सेंटिव्ह आहे, full day late night offer आहे. तर सकाळी 4 AM तर दुसऱ्या दिवसाचे 4पर्यंत. हे बघा 281 रुपये इन्सेंटिव्ह देऊ राहिले. गिग 10 भरवायचे, 26 ऑर्डर कंप्लीट करायचे आहे. 12 ते 4मध्ये 2.5 तास भरवायचं, 7 ते 11मध्ये 3 तास आणि 11 ते 4मध्ये 1 तास रात्री लेट नाईट. हे बघा Monday breakfast full day offer आहे, 230 रुपये देऊ राहिले. सकाळी 6पासून लॉग इन करायचं रात्री 4पर्यंत. हे बघा 230 रुपयाचं इन्सेंटिव्ह देऊ राहिले. गिग 10 भरवायचे, 23 ऑर्डर कंप्लीट करायच्या. Earning बघू शकता, Earning 870 झाल्यावर तुम्हाला 230 रुपये भेटणार. आणि हे बघा कंपल्सरी लॉग इन आपल्या 7 ते 12मध्ये 2 तास भरवायचे सकाळी आणि 12 ते 4मध्ये 2.5 तास आणि 7 ते 11मध्ये 3 तास. आणि हे बघा Monday dinner late night offer आहे, 245 ऑफर आहे.
तर खूपच कमी आहे. ही संध्याकाळी 6पासून चालू होती ही ऑफर. आणि बघा संध्याकाळी 5 गिग भरवायचे तेव्हा 530 Earning झाल्यावर देणार. ऑर्डर बघा 14, हे किती ऑर्डर टार्गेट आहे, कधी गावा पूर्ण व्हायचं. आणि हे बघा मी ही ऑर्डर हे टार्गेट पूर्ण करत असतो, लंच स्नॅक डिनर ऑफर. तर मी दुपारी 12 वाजता कामाला जात असतो, 12 ते 10 11पर्यंत, 12 ते 11पर्यंत, म्हणजे 9 तास मी काम करत असतो डेली. तर काही Earning होत नाही माहिती का. 19 ऑर्डर आहे, टार्गेट कंप्लीट होणार नाही. आज 179 इन्सेंटिव्ह केला आहे. काल 210 होता, एक 20 ऑर्डर होते, 7 गिग होते. आणि बघा 12 ते 4मध्ये 2.5 तास भरवते, 3 ते 7मध्ये 1.5 तास, 7 ते 11मध्ये 3 तास. तर ही ऑफर आहे मला आज सध्या. आणि कालची Earning तुम्हाला दाखवतो किती झाली. तर पॉकेटवर क्लिक करतो मी आणि डेवर क्लिक करतो. हे बघा कालची Earning माझी 1140 झाली. तर काल माझे 22 ऑर्डर झाले होते, म्हणजे काल मी 10 लॉग इन केलं होतं, 2 ऑर्डर याच्यात नाही धरायचे आहे. तर 20 ऑर्डरचं टार्गेट होतं आणि 210चं इन्सेंटिव्ह आला आहे. बघा 930 Earning झाली होती, 1140. तर संडेलाच जास्त पैसे देतात Zomato, बाकी इतर दिवशी नाही देत. तर माझे आता पॉकेट लिमिट इथं 1500 रुपये झाली आहे. आणि वीक बघायचं तर तुम्हाला तर पूर्ण वीकचे किती झाले 4893. तर हे 2 दिवस मी हाफ डे केले नाही तर 6पर्यंत कसं पण गेलं असतं. तर पेट्रोल मला लागलं आहे 1501 रुपयाचं. तर मित्रांनो अशा प्रकारे Earning झाली. फायनली कांद्याची पात शिजते अजून. तर एक कार्टून
झेंडा पडला पप्पा, झेंडा पडला.
झेंडा. तर मित्रांनो आता फक्त मला ना फ्लोटिंग गोळा करायची आहे, कारण आता Zomatoला ना थोडा रामराम द्यावा लागणार आहे, कारण Zomatoमध्ये ना काम करून काय परवडून नाही राहिलं मला व्यवस्थित. बघू आता स्विगी मारून पाहू एक हप्ता, नाही तर मग झेप्टोला जायचा विचार आहे, तर झेप्टोला जाईन. बघू आता एवढा वीक म्हणजे 2-3 दिवस आता फ्लोटिंग गोळा करून घेतो मी Zomatoची, मग उद्या परवा स्विगी मारन हे एवढा विकेंड, कारण रेंट पण आले जवळ, रेंट द्यावं लागणार आहे, रेंटचे पैसे लागणार आहे. तर आता जायचं जस्ट पाणी आणायला, तर पाणी घेऊन येतो. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.